श्रीकांत एकनाथ शिंदे आज इकडे उपस्थित आहेत. जोरदार टाळ्यात त्यांचं स्वागत. मी त्यांना विनंती करेन की त्यांनी सभेला, शिवसेनेच्या वतीनं मी खासदार साहेबांना विनंती करेन की त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेब यांचं इथे स्वागत करावं. शिवसेना आणि त्यातलं आपलं हे लाडकं नेतृत्व आज इकडे उपस्थित आहेत, डॉक्टर श्रीकांत शिंदे, श्रीकांत एकनाथ शिंदे. शिवसेनेच्या वतीनं सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस साहेब यांचं होणार आहे स्वागत. मी श्रीकांतजींना विनंती करेन की त्यांनी सभेला संबोधित करावं.
व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वप्रथम मुख्यमंत्री महोदय, आपली दिलगिरी व्यक्त करतो. मी देखील नाशिकला होतो, नाशिकवरून येण्यासाठी वेळ झाला. पण आज आपण या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आलात या निवडणुकीच्या संदर्भात, त्यासाठी मी आपले खूप खूप धन्यवाद इथे व्यक्त करतो. पण या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अगोदरच एक अशी महानगरपालिका असेल की तिथे 20 नगरसेवक जे आहे हे बिनविरोध अगोदरच निवडून आलेले आहेत. आणि जेव्हा आता ही निवडणूक 15 तारखेला पार पडेल तेव्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये अजून एक इतिहास जो होईल, जो जास्तीत जास्त इतिहासामधले सर्वात जास्त महायुतीचेच नगरसेवक जे आहे ते या ठिकाणी निवडून येतील, अशी परिस्थिती जी आहे या कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहे. कारण की लोकांचा प्रेम, लोकांचा विश्वास जो आहे हा महायुतीवरती आहे. गेले अनेक वर्ष या ठिकाणी महायुतीची सत्ता आहे. आपण मुख्यमंत्री असताना या MMR रिजनमध्ये जे प्रोजेक्ट सुरू झाले, त्यानंतर शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा देखील मोठ्या प्रमाणामध्ये निधी या MMR क्षेत्रामध्ये आला. अगोदर MMR क्षेत्र जे आहे मुंबईपुरतं मर्यादित होतं, मुंबईच्या पुढे जे आहे ते MMR क्षेत्र लोकांना माहितीच नव्हतं. पण आपण जेव्हा मुख्यमंत्री झाला तेव्हा या MMR क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा निधी जो आहे हो यायला लागला आणि MMR क्षेत्राचा जो आहे हा विकास व्हायला लागला. आज MMR क्षेत्रामध्ये जर बघितलं, खास करून कल्याण डोंबिवली क्षेत्रामध्ये, तर मेट्रोचं जाळं, जे मेट्रोचं जाळं फक्त मुंबईपुरतं मर्यादित होतं, ते मेट्रोचं जाळं आज कल्याण डोंबिवलीमध्ये देखील आलं. आणि कल्याण डोंबिवली हे एकमात्र शहर असेल तिथे 3-3 मेट्रो जे आहेत ते भविष्यामध्ये धावणार आहेत. मेट्रो 12चं काम चालू आहे, मेट्रो 5चं काम चालू आहे, मेट्रो 5 आहे आणि मेट्रो 14 जे बदलापूरपर्यंत जाणार आहे. मला वाटतं हे पूर्ण शहर जे आहे हे त्याची दळणवळण व्यवस्था, कारण की शहर वाढतंय, लोकसंख्या वाढते, लोक जे आहे ते मुंबईवरून स्थलांतरित या ठिकाणी होत आहेत आणि या सगळ्या लोकांना जे आहे हे मुंबईला जाण्यासाठी ही मेट्रो गरजेची आहे. त्याचबरोबर या मेट्रोमध्ये सिमेंट कॉन्क्रीट, या MMR रिजनमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्याचबरोबर या कल्याण शील रोडवरती आपणच आपल्याच महायुती सरकारने डबल डेकर फ्लायओव्हर जो आपल्या फक्त मुख्यमंत्री महोदय आपल्या नागपूरमध्येच डबल डेकर फ्लायओव्हर आहे, तो आता डबल डेकर फ्लायओव्हर जो आहे तो या कल्याण डोंबिवलीमध्ये देखील होतोय, जेणेकरून लोकांना महापेपासून ते थेट रांजनोलीपर्यंत जे आहे ते जाता येईल. आज मेट्रोचं काम आपण पाहताय, त्याच्या खाली अजून एक फ्लायओव्हर जो त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर महायुतीच्या सरकारने आपणच बदलापूर ते नवी मुंबई असा एक एक्सेस कंट्रोल रोड देखील जो आहे ते MMRDAच्या माध्यमाने मंजूर झालेला आहे, त्याचा DPR झालेला आहे. माझा आपल्याला विनंती आहे की हा बदलापूर ते नवी मुंबई हा एक्सेस कंट्रोल रोड जर झाला तर ही सगळी शहर जी लिनियर आहेत, बदलापूर, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, त्यानंतर पुढे कल्याण ग्रामीण असेल, दिवा असेल, ही सगळी शहरं जी आहेत ती या एक्सेस कंट्रोल रोडनी जर जोडली गेली तर प्रत्येक शहरातून या एक्सेस कंट्रोल रोडपर्यंत जायला फक्त 10 मिनिटं लागतील. आज जे लोक जे आहेत, बदलापूरच्या माणसाला जर ठाण्याला यायचं असेल तर बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण असं करत करत यावं लागतं. तर हा जेव्हा रोड होईल तर मला वाटतं ह्या पूर्ण मतदारसंघाला एक नवसंजीवनी जी आहे ती या ठिकाणी मिळेल. मला आपल्याला विनंती आहे की हा रस्ता जो आहे तो लवकरात लवकर जो आहे हा जर मंजूर झाला, त्याला पैसे मंजूर झाले तर मला वाटतं एक मोठा प्रकल्प जो आहे तो या ठिकाणी उभा राहील. आपण या 27 गावांमध्ये ऑलरेडी जे आहे ते ग्रोथ सेंटर प्रस्तावित केलेले आहे, त्याच्यातले रस्ते जे आहेत ते झालेले आहेत ऑलरेडी. त्याचबरोबर या कल्याण लोकसभेमधील मेट्रो नाही रेल्वे, मला वाटतं रेल्वेमध्ये इतकी कामं झाली आहेत. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली 2014 नंतर कल्याण लोकसभा एक असं आहे की त्यात जास्तीत जास्त स्टेशन्स आहेत आणि ह्या रेल्वे स्टेशन्स असतील त्याच्यामध्ये झालेला बदल असेल, कल्याण यार्ड रिमॉडेलिंग सारखा एक मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प तो देखील याच मतदारसंघामध्ये 800 कोटीचा प्रकल्प आहे, तो देखील होतोय. त्याच्यामुळे कल्याण स्टेशनमध्ये जी वाहतूक म्हणजे जे सेग्रिगेशन होणार आहे आणि भविष्यामध्ये जे पॅसेंजर सर्व्हिसेस वाढणार आहे त्याच्यामुळे देखील मोठा फरक जो आहे तो इकडच्या पॅसेंजर्सला होणार आहे. डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर तो देखील या कल्याण लोकसभेमधून जातोय. जेव्हा डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर पूर्ण होईल तेव्हा गुड्स पूर्णपणे ट्रान्सफर होऊन आपल्या या पॅसेंजर्ससाठी ह्या ट्रॅक रिकामे होतील, त्या देखील सर्व्हिसेस जे आहेत त्या ठिकाणी वाढतील. त्याचबरोबर ह्याच कल्याणमध्ये आपण कल्याण रिंग रोड हा देखील मुख्यमंत्री महोदय आपल्याला माहिती असेल की हा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे कल्याण रिंग रोडचा. तो 80% काम जे आहे त्याचं पूर्ण झालेलं आहे. तो आता 20% सेगमेंट 1 सेगमेंट 2 हे काम जे आता बाकी आहे त्याचं देखील काम सुरू आहे. तर ते झाल्यानंतर काटईतील व्यक्ती जो आहे हा थेट टिटवाळ्याला जो आहे हा पोचेल, ते देखील 15 ते 20 मिनिटामध्ये.
त्याचबरोबर ह्याच कल्याणमध्ये एक 200 बेडचं कॅन्सर हॉस्पिटल जे आहे त्याचं काम सुरू आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, शास्त्रीनगर हॉस्पिटल आणि रुक्मिणीबाई हॉस्पिटल जे गेले अनेक वर्ष या कल्याण डोंबिवलीला सेवा पुरवत आहेत, त्याचं रिडेव्हलपमेंट जे आहे हे करणं देखील तितकंच गरजेचं आहे, जेणेकरून या सगळ्या लोकांना जो आहे तो त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये आपण मेडिकल कॉलेज मंजूर केलं, आज दुसरं वर्ष आहे मेडिकल कॉलेजचं. कल्याण डोंबिवली एवढं मोठं शहर आहे, त्याच्यामध्ये दोन दोन हॉस्पिटल्स आहेत, त्यामध्ये 200 बेडचं एक हॉस्पिटल कॅन्सर हॉस्पिटल सुरू होत आहे. भविष्यामध्ये एक मेडिकल कॉलेज जे आहे हे आपल्या कल्याण डोंबिवलीकरांना आपण द्या, जेणेकरून या कल्याण डोंबिवलीच्या लोकांना जे आहे ते इथल्या इथे आमच्याकडे जे आहे ते डॉक्टर्स जे आहे हे तयार होतील. नो कॅश काउंटरची कॉन्सेप्ट पण आपणच घेऊन आलात, जिथे एकही रुपया जो आहे तो पेशंटला लागत नाही, तसं नो कॅश काउंटर हॉस्पिटल देखील आपल्या इकडे जे आहे हे झालं पाहिजे. त्याचबरोबर कल्याणमध्ये सॅटीसचं काम चालू आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, डोंबिवलीला देखील सॅटीस त्याच प्रकारचं जर झाला तर कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांना जो आहे हा मोठा जो आहे हा फायदा होईल. त्याचबरोबर रोजगारानिमित्त आपल्या या कल्याणमध्ये एक टाटा स्किल सेंटर याचं काम जे आहे चालू आहे, जेणेकरून इकडच्या तरुणांना जो आहे हे स्किल डेव्हलपमेंट या ठिकाणी करू शकतो. आणि मुख्यमंत्री महोदय, याच ठिकाणी आपल्या कल्याणमध्ये एक महाहब आहे, तो देखील मंजूर जो आहे तो आपण केलेला आहे. हा महाहब जर पूर्ण झाला तर मला वाटतं तरुणांना जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार जो आहे या ठिकाणी मिळेल. त्याचबरोबर कल्याणचा you type road असेल, त्याचबरोबर क्लस्टर योजना जी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे ती देखील या कल्याण डोंबिवली परिक्षेत्रामध्ये जर लागू झालेलीच आहे, पण ती पुढे जाऊन जे आहे ते कार्यान्वित झाल्यानंतर लोकांना स्वतःचं हक्काचं घर जे आहे ते या ठिकाणी मिळेल. मला वाटतं खूप सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या मुख्यमंत्री महोदयांकडे मी केलेल्या आहेत, पण अशाच प्रकारचं काम देखील कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे हा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मध्ये आपण मुख्यमंत्री असताना जो आहे हा दिलेला आहे. शिंदे साहेबांनी हा निधी जो आहे नगरविकास खात्याच्या माध्यमाने या ठिकाणी दिलेला आहे. भविष्यात जेव्हा तिसरी मुंबईची निर्मिती जी या ठिकाणी या सगळ्या परिक्षेत्रामध्ये होते तिथे देखील मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो लागणार आहे. मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या या महायुतीच्या सरकारमध्ये आतापर्यंत जेवढा निधी आलेला आहे त्याच्यापेक्षा जास्त निधी जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये देखील येईल. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की येणाऱ्या या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 15 तारखेला आपण जास्तीत जास्त मतदान जे आहे हे महायुतीच्या सर्व उमेदवारांना करा, एवढीच विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. आणि मोठ्या बहुसंख्येने बहुमताने जे आहे या कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामधील जेवढे उमेदवार आहेत जर नीट एकमेकांच्या बरोबर भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, RPI असेल, या सगळ्यांनी जर काम केलं तर पेकीच्या पेके उमेदवार ज्या या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये निवडून येतील, एवढा विश्वास इथे व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कल्याण पूर्वमध्ये प्रशस्त, आकर्षक, सुसज्ज हॉल, श्री बालाजी हॉल. डोहाळे जेवण, मुंज, नामकरण सोहळा, साखरपुडा, हळदी, लग्न आणि स्वागत समारंभ आणि कॉर्पोरेट इव्हेंट सुद्धा पॅकेजमध्ये सुविधा उपलब्ध.